श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 26 मेला शनी जयंती आहे. त्याचबरोबर या दिवशी योगायोगाने सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. वैशाख महिन्यातील अमावस्येची तारीख ही 26 मेला दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी ही अमावस्या सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मेला सकाळी 8 वाजून 31 मिनिटांनी ही तिथी जी आहे तर ती समाप्त होईल. आता 26 मेला सोमवती अमावस्या आहे आणि 27 मेला तुम्ही हा उपाय सेवा आवर्जून करू शकता. हिंदू धर्मामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहे. यासोबतच असं मानलं जाते की पूर्वजांना प्रसन्न केल्याने आपल्याला सर्व संकटापासून मुक्तता मिळते, आयुष्यात सुख शांती समृद्धी येते. पौर्णिमेच्या तिथीप्रमाणेच अमावस्येलाही हिंदू धर्मात विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने व्यक्तीला पितृदोषाच्या समस्येपासून मुक्तता मिळते. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा केल्याने देखील आपल्या आयुष्यात सुख शांती समृद्धी येते. धार्मिक मान्यतेनुसार तुमचे पूर्वज तुमच्यावरती नाराज झाल्यामुळे तुमच्या घरामध्ये पितृदोष निर्माण होतो. घरामध्ये पितृदोष निर्माण झाल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये नकारात्मकता येते. त्यासोबतच महत्त्वाच्या कामामध्ये देखील अडथळे निर्माण होत असतात. अगदी तो आता तुमच्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी आपण हा या अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपण एखादं घर बघतो, त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, परंतु तरी पण त्या घरामध्ये आणखी पैसा हा येत असतो. तसेच त्यांच्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगतीही होत असते. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्यासोबत कुलदेवीची देखील सेवा केली जाते. त्या उलट आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आला तर तो स्थिर राहत नाही, मेहनत करून कष्ट करून कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची देखील प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, अशा अनेक समस्या आपल्या समोर येत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काय पूजा सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपण उंबरठ्याचं पूजन नेहमी करत असतो, परंतु अमावस्येच्या दिवशी आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. अगदी घरामध्ये माठ भरून ठेवत असाल तर त्यातील पाणी घेतलं तरी पण चालेल किंवा अगदी मातीच्या भांड्यातील कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता किंवा नसेल तर मग शुद्ध पाणी जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, चिमूटभर हळद टाका आणि हे पाणी आपण आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडने टाकायचं आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि आपल्या उंबरठ्याजवळ येऊन ते थांबत असतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा ते पाणी पिऊन तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या दिवशी उंबरठ्याजवळ आपण पाणी शिंपडायचं आहे. अगदी सोमवार आणि मंगळवार या दोन्हीही दिवशी उंबरठ्याजवळ दोन्हीही साईडने पाणी शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होत असतो. आता यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी काही सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर आपण एका लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना पितरांना समर्पित आहे आणि हे पाणी घेऊन आपण आपल्या टेरेसवरती जायचं आहे किंवा घराच्या बाहेर दक्षिणेकडे आपण उभं राहायचं आहे आणि दक्षिणेकडे आपण हे पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी टाकत असताना आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करत राहायचं आहे. आपण हे पाणी टाकताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण हे पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या पितरांसाठी काही दिवे प्रज्वलित करायचे आहे की ज्यामुळे आपले पितर हे आपल्यावरती प्रसन्न होतील, खुश होतील, ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तसेच त्यांचा आत्मा देखील तृप्त होत असतो. तर सर्वात प्रथम आपण कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. तांदूळावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि यावरती आपण हा कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेलच तर मग अशा वेळी तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तूप देखील टाकू शकता. थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. हे काळे तीळ देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप ओवाळून घ्यायचा आहे. आता हा दिवा घेऊन आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही ठेवायचा आहे किंवा घराच्या बाहेर देखील तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा ठेवू शकता. पण आता तिथे दिवा ठेवल्यानंतर आपण काही सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता हा उपाय कुणी करावा तर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी पण चालेल, परंतु शक्यतो जी काही वडीलधारी व्यक्ती असेल, मग आई असेल किंवा आजी असेल, आजोबा असतील तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा पिरियड्स असेल तर मग या काळामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. घरामध्ये दक्षिण दिशेला हा दिवा ठेवल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पूर्वजांची नावं तुम्हाला आठवत असतील, माहीत असेल तर तुम्ही त्यांची नावं घेतली तरी पण चालेल. आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की जर माझ्याकडून काही चूकभूल झालेली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील त्याबद्दल आम्हाला माफ करा, परंतु इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू, असं आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, परंतु आपण हा पितृ मंत्र आवर्जून म्हणायचाच आहे. त्यानंतर आपण पितृ अष्टक देखील पठण करायचं आहे. आता या सर्व सेवा झाल्यानंतर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होऊन त्यांच्या आत्म्याला शांती लाभो यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल आपण आपल्या पूर्वजांना सांगायचे आहे. घरामध्ये पैसा येतो परंतु पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपल्या पूर्वजांना आपण सांगायचं आहे. यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण आणखीन एक दिवा घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा प्रज्वलित केला आहे तर तो रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला तेव्हा तर ठेवणं शक्य असेल तर आवर्जून ठेवा.
हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. मग अमावस्येच्या दिवशी सायंकाळी अगदी संध्याकाळी 6-7 वाजता तुम्ही हा दक्षिण दिशेला दिवा लावून ठेवू शकता. यानंतर आपल्याला परत एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल, गंगाजल आवर्जून टाकायचं आहे. ओलं कुंकू करून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड तांदूळाच्या अक्षदा ठेवायच्या आहे. त्या अक्षदावरती हळदी कुंकू किंवा फूल अर्पण करायचं आहे आणि स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत आपण त्या दिव्यामध्ये देखील हे काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आता जिथे आपण पाण्याचा माठ भरून ठेवतो तिथे हा दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या लावायचा आहे किंवा अगदी तुम्ही फिल्टर असेल तर तिथे नळाजवळ जरी हा दिवा ठेवला तरी पण चालेल. फक्त कोणत्याही प्रकारची या दिव्यामुळे इजा होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो. तसेच भगवान विष्णुदेव देखील पिंपळाच्या झाडामध्ये निवास करत असतात असं श्रीमद भागवत गीतेमध्ये त्यांनी स्वतः सांगितले आहे. त्यामुळे पिंपळाच्या झाडाजवळ देखील आपण एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो देखील आवर्जून लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. पिंपळाच्या झाडाला शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. तिथे झाडाजवळ देखील आपण थोडेसे काळे तीळ अर्पण करावे. थोडीशी रवा मिक्स करून साखर देखील अर्पण करावी मुंग्यांसाठी. आणि पिंपळाच्या झाडाला आपण आवर्जून उद्याच्या दिवशी 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्यांच्याकडे माफी देखील मागायची आहे. आता यानंतर आपण या दिवशी नदीकाठी किंवा सरोवर असेल, विहीर असेल, तलाव असेल तिथे देखील एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. मग मातीची पंती तुम्ही घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. दिव्यामध्ये देखील आपण मोहरीचंच तेल टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. असा दिवा आपल्या पूर्वजांचं स्मरण करत आपण नदीकाठी अमावस्येच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर कणकेच्या पिठाचे छोटे छोटे गोळे जे आहेत तर ते आपल्याला आता बनवून घ्यायचे आहे आणि गोळे देखील आपण तिथे नदी असेल, तलाव असेल त्यामध्ये माशांना खाण्यासाठी टाकायचे आहे. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला लाभत असतो. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होते आणि आपल्या ज्या काही पैशाविषयीच्या समस्या आहे, आर्थिक अडचणी आहेत तर त्या हळूहळू नक्कीच दूर होत असतात. फक्त उपाय करताना मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. आपण आपल्याला उपाय करताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने उपाय करायचा आहे, तरच आपल्याला त्या सेवेचं उपायाचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर चला, सांगितल्याप्रमाणे जिथे शक्य होईल तिथे तुम्हाला दिवा लावण्याचा आवर्जून प्रयत्न करायचा आहे. आपल्या पूर्वजांची होईल तेवढी सेवा करायची आहे. सोबतच शनिदेवांचं देखील उद्या नामस्मरण करायचं आहे. शक्य असेल तर जवळपास कुठे शनी मंदिर असेल तर शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती अखंड राहावा यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या पितरांचं देखील सेवा करायची आहे. सोबतच माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची देखील सेवा करायची आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.